लाखो भाविक एकाच पंक्तीत घेणार महाप्रसादाचा लाभ दोनशे क्विंटल गव्हाची पुरी व दोनशे क्विंटल वांग्याच्या भाजीचा महाप्रसाद एकशे एक, एक ट्रॅक्टरद्वारे होणार वितरण या महापंक्तीची नोंद गिणीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डने घ्यावी अशी भाविकांची मागणी विवेकानंद आश्रमाद्वारे आयोजित विवेकानंद जन्मोत्सवाची सुरुवात शुक्रवारी भव्य महापंगतीने सांगता होणार आहे त्यानिमित्ताने सुमारे दोन लाख भाविकांना दोनशे क्विंटल गव्हाची पुरी दोनशे क्विंटल वांग्याची भाजी या वैदर्भीय चवीसाठी प्रसिद्ध असलेल्या महाप्रसादाचे वितरण केले जाणार आहे हा महाप्रसाद बनवण्यास गुरुवारपासून सुरुवात झाली आहे तब्बल पंधरा तासांच्या आकसिद्धीनंतर महाप्रसाद तयार होणार आहे विवेकानंद जन्मोत्सवासाठी राज्यभरातून भाविक भक्त विवेकानंद आश्रमात दाखल झाले असून विविध धार्मिक सांस्कृतिक व वैचारिक कार्यक्रमाचा आस्वाद घेत आहेत शुक्रवारी दुपारी दोन ते पाच वाजे दरम्यान भव्य महाप्रसाद वितरणाने या सोहळ्याची सांगता होणार आहे राज्यभरातून आलेल्या भाविकांसह पंचक्रोशीतील भाविकांना महाप्रसाद वितरण केला जाणार आहे जवळपास दोन लाख भाविक या महाप्रसादाचा लाभ घेतील अशी माहिती विवेकानंद आश्रमचे सचिव संतोष गोरे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलत असताना ही माहिती दिली तसेच या महापंगतीला गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंदवण्यात यावी अशी देखील भावना भाविकांनी व्यक्त केली आहे महाप्रसाद वाटपा प्रसंगी आलेल्या लाखो भाविकांचे विवेकानंद आश्रमाच्या वतीने चंदन तिलक लावून पूजन केले जाणार असून धूपबत्तीने त्यांना ओवाळले जाणार आहे तब्बल एकशे एक, एक ट्रॅक्टरच्या सहाय्याने या महाप्रसादाचे वितरण केले जाणार आहे या महाप्रसादाची जय तयारी हजारो स्वयंसेवकांच्या सहाय्याने पुरी तळण्याचे काम तसेच वांग्याची भाजी बनवण्यासाठी वांगे कापण्याचे काम सुरू आहे आज या ठिकाणी आपण पाहताय विवेकानंद जयंती महोत्सवाचा दुसरा दिवस आज या ठिकाणी महाप्रसाद बनवला जातोय शेकडो गावचे हजारो स्वयंसेवक स्वतःच्या इच्छेनं स्वतः सेवा, इच्छे सेवा करण्याच्या भावनेनं या ठिकाणी जमा होतात दोनशे क्विंटल गव्हाची पुरी आज हो। या ठिकाणी बनवल्या जाते तेवढीच वांग्याची भाजीसुद्धा आपण बनवत आहोत स्वातंत्र्य समता बंधुता सामाजिक एकता म्हणजे खऱ्या अर्थानं अध्यात्म असतं विवेकानंदांच्या विचारात माणसाला जोडणारा तत्त्वज्ञान होतं या ठिकाणी जो महाप्रसाद बनतो तो वेगवेगळ्या पंथ संप्रदाय वेगवेगळ्या जाती धर्माचे सगळे लोक एकत्रित येतात एकत्रित बनवलेला हा प्रसाद उद्या येणाऱ्या भाविकांना परमेश्वर मानून त्यांना अर्पण केला जातो त्यांना नैवेद्य दाखवला जातो अगदी अद्वितीय असा हा सोहळा असतो दोन लाख भाविक एका वेळेला हा महाप्रसाद घेत असतात अगदी सकाळी तीन वाजेपासून हा प्रसाद बनवण्याचं काम सुरू आहे उद्याला म्हणजे पौषवद्य सप्तमी ही स्वामी विवेकानंदांची जयंती आहे आणि ही जयंती एवढ्या भव्य प्रमाणात फक्त हिवर आश्रमाने विवेकानंद आश्रमातच संपन्न होते स्वामीजीने स्वामीजींना अपेक्षित असलेला धर्माचरण आणि सचशील व्यक्ती हा या प्रकारचंच वर्तन करू शकतो माणसाला संघ ठेवणारा एकत्वाने बांधणारा खरा धर्म या ठिकाणी सांगितलं जातो तीनही दिवस व्याख्यानं प्रवचन कीर्तनाचं आयोजन केलं जातं मी आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातील भाविकांना विनंती करतो उद्याच्या महाप्रसादासाठी आपण सगळ्यांनी यावं सगळ्यांनी महाप्रसाद घेण्यासाठी जे चाळीस एकरचं शेत आहे त्यामध्ये जमावं शिस्तीने आणि शांततेने या प्रसादाचा लाभ घ्यावा नमस्कार मी रमेश पवार विवेकानंद आश्रमाचा कार्यकर्ता दरवर्षी विवेकानंद जन्मोत्सव विवेकानंद आश्रमातर्फे साजरा केला जात असतो चाळीस एकराच्या शेतात दोन लाख भाविकांना या ठिकाणी महाप्रसाद दिला जातो पन्नास पंक्तींमध्ये विवेकानंद आश्रमाचे कार्यकर्ते हजारोंच्या संख्येने हे महाप्रसाद वितरणाचं काम करत असतात शंभर ट्रॅक्टर हे महाप्रसाद वितरण करत असतात त्यात दोनशे क्विंटल गहू आणि शंभर क्विंटल वांगे एवढ्याचा हा महाप्रसाद या ठिकाणी तयार केला जातो आणि त्याचं वितरण भाविकांना केलं जातं इथं कुठल्याही प्रकारचा भेदभाव पाळला जात नाही धर्मलिंग जात हे कुठल्याही भेदभावाला महाराजांनी कधीही आयुष्यात थारा दिलेला नाही एवढ्या मोठ्या प्रमाणावर साजरा होणारा हा एकमेव उत्सव आहे आणि म्हणून परिसरातील तसेच विवेकानंद आश्रमाशी संबंधित सर्व कार्यकर्ते जे आहेत सर्वांची इच्छा आहे की गिनीज बुकची जी टीम आहे त्या त्यांनी एकदा इथं यावं भेट द्यावी आणि गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये याची नोंद व्हावी अशी आमच्या सर्वांची विनंती आहे इच्छा आहे नमस्कार मी संजय भारती विवेकानंद आश्रमाचा एक कार्यकर्ता आणि भाविक आहे एकोणीसशे पासष्टपासून पासून शुभदास शुगदास महाराज यांनी विवेकानंद जयंतीच्या निमित्तानं हा गोपाळकाला सुरू केला आज या गोपाळ काल्याचं जे भव्य रूप आहे जवळजवळ पस्तीस एकरामध्ये ऐंशी ट्रॅक्टर पुरी आणि भाजीचा हा महाप्रसाद एकत्रित वाटतात सर्व धर्म जाती पंथाचे लोक एकत्रित येतात आणि दोन तासामध्ये महाप्रसादाचा कार्यक्रम संपतो त्याआधी तीन दिवसापासून लोकप्रबोधनाचे विविध कार्यक्रम व्यासपीठावरती होतात विविध जाती धर्म पंथाचे लोक एकत्रित येऊन यामधून प्रबोधन घेऊन या गावावरून हा संदेश घेऊन एकतेचा आणि समतेचा संदेश घेऊन गावागावात जातात अशा प्रकारे विवेकानंदांची जयंती महाराष्ट्रात नव्हे तर भारतामध्ये अनेक ठिकाणी चौकशी करून पाहिली कुठेही एवढ्या भव्य प्रमाणात अन्नदान आणि लोकप्रबोधनाच्या दृष्टीनं कुठे मोठी साजरी होत नाही माझी अशी विनंती राहील आपणा सर्वांच्या माध्यमातून की ही जयंती विवेकानंद जयंती महोत्सव हा लोकजयंती महोत्सव आहे याचं रेकॉर्ड हे गिनीज बुक ऑफ मध्ये व्हावं अशी मी आपल्या सर्वांच्या वतीनं गिनीज बुक ऑफ रेकॉर्डची जी व्यवस्था समिती असेल त्यालाही या निमित्तानं विनंती करतो की त्यांनी यावं आणि पाहावं आणि याचं अवलोकन करून याचं त्यामध्ये नोंद करावी